जयदीप भैय्या जपत आहेत जनुआबांच्या स्मृती. वाळूजगावचे सुपुत्र आणि उत्तुंग व्यावसायिक यश संपादन करून दक्षिण भारतात नावलौकिक मिळवलेले स्वर्गीय जनार्दन शेठ तथा जणू आबा बाबर यांच्या पवित्र स्मृती त्यांचे सुपुत्र जयदीप भैय्या बाबर व त्यांचा परिवार अव्याहतपणे जपत आहेत. स्वर्गीय जनार्दन शेठ मुरलीधर बाबर तथा जणू आबा हे निर्गवी आणि विनम्र व्यक्तिमत्व त्यांच्या धार्मिक वृत्ती आणि दातृत्वामुळे परिसरात लोकप्रिय होते. त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे विविध धार्मिक कार्यक्रम व जनहितकारी उपक्रम उद्या वाळूज येथे आयोजित करण्यात आले आहेत. बुधवारी होणाऱ्या या सोहळ्याची चेन्नईसह खानापूर तालुक्यात जोरदार चर्चा होत आहे. बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 ते 11:30 या वेळेत हरिभक्त परायण संत चरणरज बाळकृष्ण दादा महाराज वसंतगडकर यांचे कीर्तन होईल. सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी बाबर पॅलेस वाळूज येथे पुष्पांजलीचा कार्यक्रम होईल. कीर्तन सोहळ्यामध्ये दिग्गज कीर्तनकार, गायक, वादक आपली सेवा रुजू करून वातावरण भक्तिमय करणार आहेत. जनसामान्यांच्या गोरगरीब गरजूंच्या हितासाठी श्रीमती जयश्री जनार्दन बाबर यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा वाळूसाठी संगणक, जलहरी श्वनाक वृद्धाश्रम मोही येथे डिनर सेटचे वाटप व वाळूज ग्रामस्थांसाठी स्टील डिनर सेटचे वाटप करण्यात येणार आहे. गेली 2 वर्षे आबांच्या पुण्यस्मरणानिमित्त असे उपक्रम राबविले जात आहेत. यावर्षी तृतीय पुण्यस्मरण होत आहे. कीर्तन, पुष्पांजली व अन्य उपक्रमासाठी वाळूज ग्रामस्थ व तालुक्यातील जनार्दन शेठ आबांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जयदीप भैया बाबर व बाबर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.